ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग 13वा. समाधी हरीची समसुखे विन न साधेल जाण द्वैतबुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एक्या केशी राजय सकळ सिद्धी. वृद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. या अभंगाचा भावार्थ आहे, जोपर्यंत प्रेमसुखाची प्राप्ती झाली नाही व द्वैतबुद्धीवर जाण जाणीव नांदत आहे तोपर्यंत हरीची समाधी साध्य होणार नाही. सकळ सिद्धी भगवंताच्या प्राप्तीत असून बुद्धीच्या सामर्थ्याने हरीची प्राप्ती करून घेणे हेच खरे बुद्धीचे वैभव आहे. जोपर्यंत गोविंदाच्या चरणी मन रमले नाही तोपर्यंत वृद्धी सिद्धी व निधी साधकाला हितावह तर नाहीतच, पण उलट अधोगतीला मात्र कारणीभूत होतात. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, सर्व काळ हरिचिंतन करणे एवढे प्रभावी आहे की त्यामुळे अत्यंत रम्य असे जे समाधान ते माझ्या ठिकाणी रमले, माझ्या जीवनात ते स्थिर झाले. समाधी हरीची समसुखे विन न साधेल जाण द्वैतबुद्धी. समसुख म्हणजे प्रेमसुख व द्वैतबुद्धी म्हणजे देहबुद्धी व जाण म्हणजे जाणीव. देहबुद्धीची निवृत्ती म्हणजे मुक्ती आणि प्रेमसुखाची प्राप्ती म्हणजे भक्ती. मुक्ती व भक्ती दोन्ही प्राप्त झाल्याशिवाय हरीची समाधी साध्य होत नाही. हरीची समाधी ही योग्याच्या समाधीपेक्षा वेगळी आहे. योग समाधीत योगी इंद्रियाची कवाडे बंद करून आपला मीपणा स्वरूपात विरून टाकतो व त्या अवस्थेत त्याचे जगाशी सर्व संबंध तुटतात. समाधीचा भंग झाल्यावर योगी पुन्हा देहभानावर येतो व तो पुनश्च द्वंद्वाच्या जाळ्यात अडकला जातो. म्हणूनच एकनाथ महाराज म्हणतात, ताटस्थे नाव समाधी म्हणे त्याची ठकली बुद्धी. याच्या उलट अखंड नामस्मरण ही मुक्तीपेक्षा श्रेष्ठ अशी भक्ती आहे. तुकाराम महाराज सांगतात, मुक्तीवरील भक्ती जाण अखंडमुखी नारायण. अखंड नामस्मरणाच्या प्रभावाने नामधारकाला जो भगवत प्रसाद मिळतो त्या प्रसादालाच प्रेमसुख म्हणतात. आम्ही घ्यावे तुझे नाम, तुम्ही द्यावे आम्हा प्रेम, ऐशे निवडिले संती मुळी बैसुनी एकांती. असा संत व भगवंताचा परस्पर करार आहे. या प्रेमसुखाच्या प्राप्तीने नामधारकाला देहाच्या अंगाने मुक्ती मिळते व देवाच्या संगाने भक्ती मिळते. याचे कारण असे की देहाला सन्मुख असणारा व विषयांची आसक्ती असणारा साधक अखंड नामस्मरणाच्या साधनेने ज्या क्षणी भगवत कृपेने प्रेमसुखाचा प्रसाद मिळवितो त्याच क्षणी तो देहाला विन्मुख होतो. देहाला पडलेली मीची गाठ सुटते व त्याची विषयाची आसक्ती नष्ट होऊन भगवत चरणी प्रीती जडते. तुकाराम महाराज सांगतात, विषयी विसर पडिला निशेष, अंगी ब्रह्मारस ठसावला. माझी मज झाली अनावर वाचा, छंदवा नामाचा घेतलाशे.
ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण देहा ते सांभाळी. हे प्रेमसुख नामधारकाच्या जीवनात संपूर्ण पालट घडून आणते. निळोबाराय म्हणतात, होय अंतरी पालट करिता पाठ हरिनामे, देवा ऐसे देवची होती जया भजती विठ्ठला. ऐसा याचा ठसा प्रगटे सरिसा नाम जपे, निळा म्हणे लटके नव्हे पहा स्वानुभवे आपुलिया. या प्रेमसुखाच्या प्रसादाने नामधारकाला हरीची समाधी साध्य होते. या समाधीत इंद्रियाची कवाडे बंद करावी लागत नाही, तर ती सतार उघडी असतात. साधकाचा मी स्वरूपात विरून जात नाही, तर उलट जीवाच्या व्यक्त आनंद स्वरूप त्याच्या ज्ञानरूपात व्यक्त होते. ही समाधी प्राप्त झाली असता नामधारकाचे जगाशी संबंध तुटत नाहीत, तर उलट प्रेमाच्या दोरीने जोडले जातात व साधक द्वंद्वाच्या जाळ्यात सापडण्याऐवजी द्वंद्वातीत होतो. त्याचप्रमाणे द्वैतबुद्धीवर देहबुद्धीवर नांदणारी जाण जाणीव प्रेमसुखाच्या प्रसादाने अद्वैत बोधावर नांदू लागते. या प्रेमसुखाच्या प्राप्तीने साधकाची वासना शांत होते, इंद्रिये तृप्त होतात, चित्त शुद्ध होऊन त्याचे चैतन्यात रूपांतर होते व दृष्टी चैतन्यरूप होऊन जग म्हणजे प्रभूचा चिदविलास असे प्रत्यक्ष दिसू लागते. ही हरीची समाधी प्राप्त करून घेण्यातच सकळ सिद्धी असून बुद्धीचे खरे वैभव तेच आहे. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एक्या केशीराजे सकळ सिद्धी. नाहीतर पुष्कळ लोक बुद्धिवान असतात, पण ते आपल्या बुद्धीचा उपयोग केवळ कनक, कांता, कीर्ती आणि सत्ता यांच्या प्राप्तीसाठीच करतात. मनुष्याला देवाने जी बुद्धी दिली आहे तिचा उपयोग यासाठी करणे म्हणजे तिचा दुरुपयोग करणे होय. बुद्धीचे खरे वैभव यात नसून केशीराजाची भगवंताची कृपा संपादन करण्यात आहे. भगवंताचा कृपा प्रसाद जोपर्यंत मिळाला नाही, त्याच्या चरणी जोपर्यंत मन वेधले गेले नाही, स्थिर झाले नाही, रमले नाही, तोपर्यंत कितीही दैवी शक्ती, योगिक शक्ती व कुबेराची संपत्ती प्राप्त झाली तरी ती सर्व साधकाला व्यर्थ उपाधीच होय. वृद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. त्यापासून त्याला सुख व शांती न मिळता त्याची अधोगतीच होण्याची शक्यता अधिक आहे. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अत्यंत रम्य असे जे समाधान ते हरिचिंतन करणाऱ्या नामधारकाच्या ठिकाणी रमते. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. समाधान प्राप्त व्हावे यासाठी सर्वांची धडपड असते, पण अविरत प्रयत्न करून सुद्धा हे समाधान कोणालाच प्राप्त होत नाही. ज्याप्रमाणे स्वतःची सावली पकडणाऱ्या मुलाला ती कधीच प्राप्त होत नाही, उलट ती सावली पुढे पुढे जात राहते, त्याप्रमाणे समाधान प्राप्त करून घेण्याची जे धडपड करतात त्यांच्या हाताला ते कधीच लागत नाही. नामधारकाला हे समाधान प्राप्त करून घेण्याची धडपड करावी लागत नाही. अखंड नामस्मरणात रंगून गेलेल्या नामधारकाच्या अंतःकरणात हे रम्य असे समाधान आपणहून वस्तीला येऊन राहते.
सर्व काळ नामचिंतन मानसी, समाधान मनाशी समाधी हे. एरवी असाध्य असे हे समाधान फक्त नामधारकाच्या अंतकरणातच रमते. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सर्वांना जिव्हाळ्याने उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.